Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सेवा जनशक्ती पक्षाचे उमेदवार मंगेश कदम यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेचा त्यांना जोरदार पाठिंबा मिळतो आहे. कुंडलवाडी शहरात झालेल्या त्यांच्या प्रचार रॅलीत महिला आणि पुरुषांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. रॅली दरम्यान मतदारांनी आजी माजी आमदारांविषयी नाराजी व्यक्त केली. त्यांनी विकासाच्या अभावाबद्दल तीव्र भावना व्यक्त करत यंदा परिवर्तनासाठी मंगेश कदम यांना पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त केला. महिला, युवक आणि सर्वसामान्य जनतेच्या सक्रिय सहभागामुळं मंगेश कदम यांचा प्रचार अधिक वेगानं पुढे जातो आहे. जनतेच्या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याची हमी देत जनतेच्या विश्वासाच्या बळावर विजय संपादन करून सर्वसमावेशक विकास साधू, असा ठाम विश्वास कदम यांनी व्यक्त केला.
त्या दिवसापासून त्यामुळे मला ईश्वरांनी मला वाटलं की आता बाबा मी विधानसभेतून बी माझी यावेळेस मी भरणार नाही उमेदवारी, पण मला आमच्या मनोहर धोंडे सरांनी त्यांची जी सेवा जनशक्ती पार्टी म्हणजे सेवा म्हणजे जनतेची सेवा आणि जनशक्ती म्हणजे लोकांची शक्ती काय असती त्या माध्यमातून मला उमेदवार त्यांनी पुरस्कृत केलेला आहे. आणि निश्चितच मी जास्त भागात फिरलो नसेल, कारण की मला थोडंसं वेळ झाला उमेदवारीमुळं, पण माझा जिल्ह्यात संपूर्ण गावागावात, आमच्या बिलोली तालुक्यात, देगलूर तालुक्यात, कुंडलवाडीमध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठा मित्रपरिवार असल्यामुळे 100% मला माहीत आहे की मी 6 निवडणुका अशाच लढलेल्या आहेत. आताच मला कोणतरी सांगितलं की कोणी माजी आमदाराच्या सुनेने पर्समधून पैसे वाटले. अहो, त्यांच्या सातबाऱ्यावर प्रॉपर्टी असेल, त्यांच्या पर्समध्ये पैसे असतील, पण आमचा एक एक कार्यकर्ता एक एक लाख, एक एक कोटीसारखा कार्यकर्ता आहे आमच्या. मी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या चांगल्या बलाढ्य उमेदवाराला उग एक म्हणजे ते म्हणतात ना, एक पहिल्या ग्रामपंचायतीला मी 3 वेळेस 3,000त निवडून आलो आणि महापालिकेमध्ये पण मी अतिशय कमी पैशात निवडून येणारा माणूस आहे. त्याचं कारणच हे आहे की मी 5 वर्षे जनतेची सेवा करतो. जनतेची सेवा जे म्हणतात ना, जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून मी काम करतो. त्याच्यामुळे मला माहीत आहे की मी 100% सर्व जाती धर्मातील मित्र माझ्यासोबत आहेत. आणि हे विधानसभा लढाई मला तर असं वाटायला की आमची महानगरपालिकेचीच निवडणूक आहे, कारण की जिथं गेलो तिथं प्रचंड म्हणजे एवढा प्रतिसाद मिळत आहे. मग ते व्यापारी वर्ग असो, कोणत्या जाती धर्माचे लोक असो, कुंडलवाडीचे बरेच जनता माझ्या प्रभागात नांदेडला राहते, देगलूरची जनता राहते, त्याच्यानंतर बिलोलीची जनता राहते, त्यांना सर्वांना माहीत आहे माझं काम काय. तुम्ही माझ्या आमच्या प्रभागात येऊन बघा की म्हणजे आम्ही जनसेवा, रस्ते, नाल्या, लाईट तर हे कोणताही नगरसेवक फंड आल्यावर करतो, पण ते सोडून मानवजातीच्या कल्याणासाठी अडीअडचणीला माणसाच्या पाठीशी धावून जाणारे एक सेवक असल्यामुळे कधी कधी आम्ही आमच्या ह्या पांढऱ्या कपड्यात पोलिसांचंही काम करतो. म्हणजे जनतेच्या कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही धावून जातो. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि निश्चित 20 तारखेला ही जनता मतपेटीतून दाखवणार आहे की आपली ताकद काय आहे. सेवा जनशक्ती पार्टी आमची शिलाई मशीन आहे, ताकद काय आहे दाखवणार आहे. आणि काही प्रस्थापित राजकीय मंडळी आहे, त्यांना वाटते की बाबा पैशाच्या जोरावर काही होतंय, खोटं बोलून रडून, खोटं बोलून पळून जाऊन काही आमदार, काही रडून खोटे बोलणारे आमदार काय बी करता येते. त्याला वाटते की 500, अरे 500, अहो रोज 500 खर्च जातो हे माणसं. तुम्ही एवढ्या माणसांना एवढं कमजोर समजू नका. तुम्हाला फक्त आव्हान भेटणार झालं, आता आव्हान तुम्हाला मंगेश कदमचं भेटलंय, तुम्ही लक्षात ठेवा. जितेश अंतापूरकर असो का सुभाष साबणे असो का आमचा काँग्रेसनं तर एक डमी उमेदवार दिले निवृत्ती कांबळे. निवृत्ती कांबळे त्याला मला म्हणले की बाबा बौद्ध समाजाला 60 वर्षात एकदाच संधी मिळाली. मी म्हणलो का बाबा बौद्ध समाजाच्या माणसाला का बांधून ठेवलं होतं का आतापर्यंत? का त्यांना उमेदवारी का कोणी भरू दिली नाही का? नाही नाही नाही, एकदाच मिळाली. मी म्हणलो मी बी बौद्ध समाजाचाच आहे ना. त्यांनी म्हणले की मी राष्ट्रीय पक्षाचा आहे. अहो राष्ट्रीय पक्षाचा म्हणजे काय झालं, तुम्ही आमदारच होणार आहो ना, काय राष्ट्रपती होणार आहो काय? मी म्हणलो तुमचं वय 70 वर्ष, माझं वय 47 वर्ष, माझं शिक्षण एक ग्रॅज्युएट मी, तुम्ही 5वी 6वी शिकलेले आणि तुमचं वय 70 वर्ष. माझा तुम्ही बायोडाटा बघा, माझा 45-47 वर्षात मी कोणकोणत्या पदावर काम केलंय, कोणकोणते कामं केले. तुम्ही माझं फेसबुकचं नाव क्लिक करा आणि बघा माझं काम आणि तुमचं काम बघा. तुम्हाला जर माझ्याकडे काही असे म्हणजे विचारवंत मंडळी आली, तुम्हाला जर वाटलं ह्यांचं काम माझ्यापण भारी आहे तर मी 2 मिनिटात त्यांना 1 रुपयाची गरज नाही खर्च, तर ते म्हणजे खर्च, अहो आमचा खर्चच झाला नाही तर द्यायची गरजच पडत नाही. हे सगळे कार्यकर्ते निस्वार्थ कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं त्या लोकांनी म्हणजे मला म्हणजे नंतर डबल बोलायची हिंमत बी केली नाही. आणि मी हे निवडणूक जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि कामाच्या जोरावर निवडणूक लढवत आहे आणि निश्चित 100% निवडून येणार एवढी जनता जनार्दनावर माझा विश्वास आहे, एवढाच बोलतो. आणि जनतेला, सर्व माता भगिनी, आमच्या युवा वर्गांना विनंती करतो की येत्या 20 तारखेला शिलाई म्हणजे जी सेवा करणारी, एक रोजगार देणारी शिलाई मशीन आहे. अगोदर आपण पायानं करत होतो, पण आता करंटची मशीन झाली. अशी शिलाई मशीन पळवा की माझ्यासारख्या सामान्य माणूस जर आमदार झाला तर एखाद्या प्रत्येक सामान्य माणसात एक प्रेरणा मिळाली पाहिजे की बाबा पैसेवालेच, करोडपतीच, 2 नंबरचे कामं करणारेच माणसं आमदार, खासदार, मंत्री होऊ शकतात. हे म्हणजे संकल्पना आपल्याला दूर करायची आहे. त्याच्यामुळं तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे तुम्हाला साथ देशाल एवढीच मी या प्रसंगी आपल्या सर्वांकडून अपेक्षा बाळगतो. आपण आज कुंडलवाडीमध्ये आमचे व्यापारी वर्ग असो, बऱ्याचशा भागामध्ये आमच्या माता भगिनींचा आम्ही आमच्या बंधूंच्या भेटी घेतल्या, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि निश्चित प्रचंड प्रतिसाद मिळाला. मी देगलूर बिलोलीतील सर्व माता भगिनी, बंधू भगिनी, नागरिक, आमच्या युवा मित्रांना विनंती करतो की येत्या 20 तारखेला तुम्ही माझं काम बघा, माझं मंगेश कदम नावाचं DP काढा, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षाचं काम बघा आणि माझं काम असलं तरच मला मतदान द्या आणि मला विजयी करण्यासाठी तुम्ही माझं काम बघूनच ठरवा. मी असं म्हणत नाही, माझ्यापेक्षा जर काम एखाद्याचं चांगलं असेल तर तुम्ही त्याला बी दिलं तर माझं काही म्हणणं नाही. एवढंच मी बोलतो. मी माझा निवडणूक लढायचा उद्देश हेच आहे की सामान्य माणूस जेव्हा जिंकू शकतो तेव्हा सामान्य लोकांना, काम करणाऱ्या लोकांना प्रेरणा मिळते आणि त्यांनाही कळते की बाबा आपण बी निवडू शकतो. म्हणजे जे करोडपती त्याच्या सात बाऱ्यावर करोडो करोडो त्यांच्या बँकेत करोडो रुपये असतील, त्यांच्या सात बाऱ्यावर 100 एकर, 200 एकर असतील. आमचा सात बारा कोरा आहे, पण आमच्या सात बाऱ्यावर एवढी जनता आहे की त्यांनी मापू शकत नाहीत. याच प्रसंगी मी एवढंच बोलतो आणि सर्वांचे, माझ्यासोबत आलेल्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.